जळगाव जिल्ह्यातील खानापूर परिसरामध्ये कानिफनाथ यात्रोत्सवाला जनसागर उसळला. सुमारे दहा ते बारा हजार भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. या ठिकाणी नवस मानणारे व नवस फेडणाऱ्याची एकच गर्दी पाहायला मिळाली. हा कार्यक्रम व ही यात्रा यशस्वी करण्याकरिता रावेर पोलीस व महसूल विभागाने चोख बंदोबस्त ठेवला. रावेर तालुक्यातील पूर्व भागात व मध्य प्रदेश सीमेला लागून असलेल्या गावामध्ये कन्हैयालाल महाराज यांच्या जयघोषातून खानापूर, निरुळ, अहिरवाडी येथील श्री कानिफनाथ महाराज देवस्थान ध्वजकाठ्या व पालख्या तापी नदी काठून घेऊन फुलून गेल्या व दोन दिवसा यात्रोत्सव साजरा करण्यात येतो. तालुक्यातील अजनाड येथील तापी, खडवाडी, नागोई नदीच्या त्रिवेणी संगमावर डफ, सनई व बासरीच्या निनादात श्री कन्हैयालाल महाराज यांच्या जयघोषात खानापूर, नरुळ व अहिरवाडी येथील कानिफनाथ महाराज देवस्थानाच्या ध्वजकाठ्या या पालख्या आगमनाने तापी नदी काठावर चैतन्य निर्माण झाले होते. ध्वजस्तंभाच्या पालखीतील देवतांच्या अभिषेकाद्वारे खानापूर, निरुळ, अहिरवाडी येथील माघ प्रतिपदेनिमित्त श्री कानिफनाथ महाराज यांच्या यात्रा उत्सव हा मोठ्या जयघोषात साजरा करण्यात येतो. यावेळी या कार्यक्रमामध्ये सर्व ग्रामस्थ व शहरातील नागरिक व परिसरातील नागरिक हे फार मोठ्या संख्येने उपस्थित असतात. हा कार्यक्रम पाहण्यासाठी नागरिकांची एकच गर्दी खानापूर येथे पाहावयास मिळाली.